जाऊन शेतकरी डोळ्यात पाय एकदा, डोळ्यात फक्त शेतकरी डोळ्यात पाय.
शंभर टक्के घ्या. तुम्हा तुम्हाला ऐका ऐका नाही नाही ऐका ना,
तुम्ही व्यापाऱ्यांच्या पण डोळ्यात पहा.
नाही नाही काही
एक तुम्हाला एक टमाटर खराब नाही तर मग म्हणे
काका, मालाला नाव नाही ठेवलं आपण. माल सोनं आहे आपलं, माल सोनं आहे.
नाही, माल खरंच. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले जवळपास पावणे सहा आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या वीस किलोसाठीच्या बाजार बघण्यासाठी दुपारचा पण व्हिडिओ टाकला मित्रांनो आपण. आणि आता संध्याकाळची काय मंडी परिस्थिती, दुपारच्या आणि संध्याकाळच्या मंडी परिस्थितीत काय बदलले तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव वीस किलोसाठीचे आजचे काय बाजारभाव आहे. मित्रांनो, आता आवकेचा विचार करता आवक जवळपास आवक मापात आहे, दोन ते चार लाईनींची आवक आहे, चार पण नाही मित्रांनो, पूर्ण आवक थोडी स्थिरवली म्हणजे कमी झाली आवक. बाजारभावात काय बदलले ते जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो, संध्याकाळची परिस्थिती काय ते आपल्याला बघायला मिळणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार चालू राहते, त्याच्यामुळं एक दोन मिनिटं न बघता कमीत कमी पाच सहा मिनिटाच्या वरती बघा, म्हणजे तुम्हाला एक सरासरी अंदाज येऊन जाईल. तर चला जाणून घेऊ बाजारभाव. कुठला माल दादा?
आता एवढाच माल आहे चांदवड.
चांदवड तळवाडे. काय भाव दिला मग?
हा दिला ना सव्वाशे,
सव्वाशे रुपये. कोणता? सव्वाशे का सव्वा दोनशे?
सव्वा दोनशे.
ठीक आहे, हा मोठा का? आणि मीडियम मीडियमला काय परिस्थिती माऊली आजची, काय परिस्थिती चालेल?
हा मोठा पावणे दोनशे. माऊली मा पुढं मार्केटची परिस्थिती नाही, त्याच्यामुळं उठाव नाही मालाला, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येऊ राहिला, बाकी काही नाही.
मार्केटची परिस्थिती
ठीक आहे, चालतंय. कसं काय तिकडे प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी? चालू आहे अजून बरे?
प्लॉट चालू झाले आताच.
आता चालू झाली
हो, यात एक तिसरा तोडा आहे ना.
हा ना, आणि नंतरच्या लागवडी परत पुढे चालू होणार आहे.
लागवड म्हणजे आता आहे अजून बांधणी, तिसरी बांधणी.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
ओके.
दोनशे अकरा जी टी सी.
लोकल पलटी जा भाई जा, और बांधो बांध। मीडियम चलेगा, साफ सुथरा, कैसा का नहीं चलेगा। मीडियम मासा।
विक्की भाऊ आले. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
काय परिस्थिती आहे आजची?
आजची बरेच एकदम अं, बेताल एकदम.
काय वाटतं मार्केट परिस्थिती वाढेल का नाही पुढे, काय वाटतं?
तिथं म्हणजे काय आता तुम्हाला माहिती आहे, आपण व्हिडिओ बनवतोय, त्यामध्ये त्या दिवसूनच येते शेतकऱ्याची दयनीय अवस्था. आता त्यानुसार आमचा एक रूल ठरला आहे आमच्या गाळ्यावरचा स्वतःचा, जे काय बाजारभाव असणार आहे तो इथं व्यवस्थितच सांगून द्यायचा.
हां बरोबर
आणि कसं माहिती आहे का, आपल्याला जे खरेदीदार आहेत त्यांना जे व्यापारी आहेत ते त्यांना कसं लाख सव्वा लाख रुपये ते त्यांना सीजन देतात, खाली करणारा पण सीजन देतात.
बरोबर
व्यापाऱ्याला काय अपेक्षा राहते, ते नाही काहीतरी आमचं काम करायला पाहिजे.
बरोबर
त्याच्या शेतकऱ्याला काय वाटतं, बाबा इडं डॉक्टर आहे, तिकडं डॉक्टर आहे, तिथं काय डॉक्टर राहतो.
हां हम्म.
मग त्याच्यानंतर मग काय करतात ते दहा वीसचा फरक राहत ठेवायला पाहिजे शेतकऱ्यांचा गाळ्यावर.
बरोबर,
आणि जे आहे ना आपले शेतकरी पण मानतात दहा वीसला, पण ते असे पन्नास आणि शंभर रुपये साठ रुपये क- कमी करणार ना, हेच करायला पाहिजे.
एवढं कमी नाही करायला पाहिजे. हम्म. बरोबर,
तर आपलं आपल्याला दिसत नाही ना, हे करणं ना आपल्याला दहा वीस रुपयाला ना शेतकरी मानून जातो, पण अं, एवढं पन्नास साठ रुपयाला नाही, कारण की ही अवस्था अशी शेतकऱ्यांची आपण तो रोजच बघतोय, एकदम दयनीय अवस्था आहे शेतकऱ्यांची.
या भावात तरी नका करा. बरोबर हां बरोबर बरोबर, ठीक आहे.
आणि नाही व्हायला पाहिजे ते. आणि असं म्हणताय इथं आता आपणच विचारलं व्यापाऱ्यांना का बाबा नेमकी कारण काय भाऊ बा बाजार भाव कमी व्हायचं, तर ते म्हणताय का पुढं मागच्या आठवड्यात म्हणत होते की पाऊस आला आणि आठवड्यात म्हणता बँगलोर वाढला, तसं काहीच नाही.
बरोबर. पाऊस जास्त चालू आहे. हा. <laughs>
एकदम फसवेगिरी, म्हणजे जवळजवळ लुटमार चालू व्यापाऱ्यांकडून पण.
बरोबर.
पण काय, पण आमच्या गाळावर तरी म्हणलं ना, आमचा तो डबल बीचा गाळा आहे, तिथं आम्ही स्वतःची आमची पार्टी स्वतः आलेली आहे, स्वतः आमच्या हाताच्या हातानुसार आम्ही काम करत राहतो.
हा. बरोबर. हा. बरोबर.
तिथं साधारणतः दहा वीसचा फरक राहतो, म्हणजे ते पण काय दहा वीस राहणार आहे.
ठीक. हा.
शेतकऱ्याला कळतं काय तुम्ही खुडताना बिडताना काय सगळे काय शेतकरी काय खुडती नाही, बाया माणसं राहते त्यांच्यावर टिपका टापका जाणार, मग शेतकरी दहा वीसला मार राहतो.
बरोबर. हा.
फक्त तुम्ही गाळ्यावर दहा वीसचाच फरक ठेवा, जास्त काय ठेवू नका.
जास्त नाही पाहिजे. बरोबर.
पाच पन्नास आहे ना शेतकऱ्यावर एकदम मोठा कुडगोरीचा काय काय हे म्हणजे त्याच्यावर डायरेक्ट म्हणजे आधीच त्यांना दुःख झालेलं आहे, त्या दुःखामध्ये अजून तुम्ही त्यांच्यावर दगड मारताय, नका करू दे.
बरोबर. हा. शंभर आणि दीडशे आणि दोनशे रुपयाने काहीच नाही का?
त्याचं ठेवायचा फरक गाळ्यावर दहा वीसचा करा बाबा, शेतकरी शेतकरीला दाखवा का हो काका, दहा वीसचा
बरोबर आहे.
बर बरोबर आहे, बरोबर आहे ना.
फरक ठेवा, पाच पन्नासचा फरक ठेवू नका.
आणि इथं कसं आहे माहिती आहे का, ही सवय लावून ठेवली नाही तर इथं कोणताही कॅरेट जर काढून
आणि याला पण सवय लागली, आपण शेतकरी बांधवच हो. ते काय म्हणता माहिती शेतकरी, तू दस बीस बाडा रे उधर जाके मैं करूंगा.
हा, बरोबर. वीस रुपये वाढून दे.
काही नाही, तिथे गेल्यावर आहे ना हे माणसं बाजूला होऊन जाते, दुसरे लगेच खाली करते.
<laughs> हा.
ऐसा होगा वैसा होगा.
आता तुमचा काय भाव दिला?
आज आमच्यावाला गेला दोनशे अकरा रुपये पावती दिली.
अरे
बर.
हा, तिथे खाली.
मीडियम माल आहे ना?
हा, मिडियम माल कुंभारड्याची.
कुठले काका तुम्ही? ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
खानगाव, खानगाव नजीक.
खानगाव नजीक.
काय भाव मागितला आज
तर त्यांनी दोनशे एकसष्ट पाव दिली मग.
गुवाहाटीला?
गावठी दोनशे एकसष्ट.
ठीक, नवीन माल आहे ना सगळं?
माल नवीन आहे, चांगला आहे. माल सोन्यासारखा आहे, भाव नाही.
तुम्ही किती सांगितले काका?
तीनशे रुपये.
मग आता तीनशे मी सांगितले होते, पण अजून दहा पंधराची इच्छा राहिली समजा.
थोडे राहिले, द्या करून, माल व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
दहा पंधराची इच्छा राहिली.
माल व्यवस्थित आहे, माल लोकलचे जाऊ राहिले दोनशे रुपये, एकशे ऐंशी रुपये. आपण त्यांना दोनशे एकसष्टची पावती दिलेली आहे. माल सोन्यासारखा आहे, सोन्यासारखा भाव दिलाय.
माई माई एकाहत्तरची इच्छा आहे भाऊ.
काय दहा रुपयाची इच्छा राहिली फक्त, द्या.
त्यांची दाची इच्छा आहे, पुढं मार्केट नाही, पुढची पोझिशन तुम्हाला माहिती आहे काय काय नाही सर. पुढच्या मार्केटचे अपडेट शेतकऱ्यांना देत जा तुम्ही.
बोला ना, तुम्ही सांगितलं तर आम्ही देऊ ना.
नुसते नुसते ह्याच मांडायचे अपडेट देऊन फायदा नाही.
आम्ही आम्हाला आम्हाला काही माहिती पाहिजे ना.
मी पावती दिली पण एकाहत्तरची इच्छा आहे माई, बाकी काहीच नाही. मी लगेच त्या मिनिटाला तुमचा माल गाडीत बसवा.
बरं जाऊ दे, झालं आपलं बोलणं सारखे जा तुम्ही.
दोनशे एकाहत्तर देऊन टाका, जाऊन द्या, जाऊन शेतकऱ्या डोळ्यात पाय एकदा, डोळ्यात फक्त शेतकऱ्या डोळ्यात पाय.
शंभर टक्के द्या. तुम्हा तुम्हाला ऐका ऐका नाही नाही ऐका ना,
तुम्ही व्यापाऱ्यांच्या पण डोळ्यात पहा.
नाही नाही काही
एक तुम्हाला एक टमाटर खराब नाही तर मग म्हणे
काका मालाला नाव नाही ठेवलं आपण. माल सोनं आहे आपलं, माल सोनं आहे.
नाही, माल खरंच.
तुम्ही एकाहत्तरची पावती द्या मला. तुम्ही बोलले तो हिशोब होणार आहे, मी तुम्हाला ठेवेल.
फार झालं तुमच्यासाठी पाच रुपये वाढू शकतो. जाई
तुम्ही एकाहत्तर करो दादा, ऐका
नाही सर, जा अंकल घेऊन जा.
घेतलं
दोनशे पासष्ट.
तुमचा आदर केला भाऊ, अजून काय? नाही नाही, चांगलं आहे. मालाला काही नाव ठेवायचं नाही. कुठले का आता खानगावचे ना?
आणि बरं का, जो विषय आहे ना, खालून कोणत्याही कॅरेट काढ, काहीच टेन्शन नाही.
रेडगावचं आहे.
रेडगाव एकशे आठ का?
हा.
एकशे आठ व्हरायटी, सुपर क्वालिटी. काय भाव मागितला आज?
तो दोनशे एक्क्याऐंशी.
दोनशे एक्क्याऐंशी गुवाहाटीला?
हा.
काही बांगलाला?
कुठे मागितलं?
गुवाहाटी.
पुण्याला जाणार आहे ते म्हणून माल पण.
पुण्याला जाणार आहे ते कुठे जाऊ द्या, पण घ्या म्हणा भाई एका बरं का कुठे जाऊ द्या माल, पुण्याला द्या, दिल्लीला द्या. हा मीडियमला किती मागितलं? मीडियमला काय मागितलं?
दीडशे मागितलं.
ठीक आहे, चालतं.
राहिलं आता युट्यूबला आमचं.
ये ये. कुठला माल दादा? माल कुठला? कुठला माल भाऊ? कुठला माल?
व्यवस्थित.
शिरवाड्याचे. दुबईला मागितलं का लोकलला? काय भाव मागितलं? अडीचशे रुपये.
दोनशे एकवीस ए वन.
लोकलला.
वीस किलो मोजन.
बरं बरं, वीस किलो वजन.
हा, कमी नाही होणार एक रुपये.
दोनशे एकाहत्तर एम एच.
कमी नाही करणार. अरे आपण कुठे कमी करतो का? कमी केलं व्हिडिओ चालू आहे ना, व्हिडिओ मध्ये लगेच येतील ना.
एम एच.
एक रुपया कमी नाही होणार याच्यात.
बरं.
एक रुपया पहिले कमी होतो.
माल माल पाहिजे तसा.
नाही, माल जबर जोर, सुपर क्वालिटी माल आहे.
रुपये कमी होतो आमच्याकडे बस.
बोल पटकन.
हे लय कमी लावणे आता.
कमी वाला का पाच एक नंबर नाही.
शंभर आहे ना?
कुठला माल आहे? वडनेर. काय भाव मागितला मोठा?
शंभर कॅश टाक, चल मला.
कितनी जाली है? क्या बोल रहा है? हाँ? इधर आना. ओ इधर आना, तू आना इधर.
वडनेरचा माल आहे भाऊ.
किती लावलं?
लावले एकशे एकसष्ट रुपये. गुजरात पलटी, नो वांदा.
तुम्ही किती सांगितले काका?
आम्ही काय दोनशे सांगितले. त्यांनी दोनशे सांगितले. मी माल पाहून मालाचं मोल केलं. कारण भाऊ, माल पाहून मालाचं मोल करणं काम.
प्लॉट आवरत आले काका तिकडे?
हा, प्लॉट आवरत आले, काही ढळून राहिले.
अजून चालू होणार आहे. किती टक्के तरी चालू होणार आहे?
चालू होणार पंच्याहत्तर टक्के.
पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे भरपूर आहे भाऊ. ठीक आहे, चालेल.
काय म्हणता करण भाऊ?
गाव चांदवड. काय भाव मागितला मोठा? हा दोनशे मागितला का मीडियम? हा गुवाहाटीला मागितला का बांगला? ठीक आहे, दोनशे सत्तर आणि दोनशे रुपये. तुम्ही किती सांगितलं?
आम्ही त्याचे दोनशे लाट सांगितलं, आम्ही दोनशे एकवीस.
सरलाट का हा पण त्याच्यामध्ये? हो.
मित्रांनो, आजची संध्याकाळची परिस्थिती आहे, तर आजची संध्याकाळची परिस्थिती अशी मित्रांनो, जवळपास गुवाहाटीचे माल चालू आहे. गुवाहाटीचे माल दोनशे पन्नास, दोनशे एक्कावन्न, दोनशे एकसष्ट, दोनशे एकाहत्तर रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले गुवाहाटीच्या मालाचे. सुपर क्वालिटीचे मोठा माल आहे मित्रांनो गुवाहाटीचा, ते सुपर क्वालिटीला देऊ राहिले दोनशे एकाहत्तर रुपयेपर्यंत. जे म्हणजे बांगला गुवाहाटी एकच मित्रांनो, सरासरी लोकलची लेवल आहे. लोकल चालू आहे मित्रांनो दोनशेपासून तर दोनशे एकवीस रुपयेपर्यंत चांगले चांगले माल देऊ राहिले. मीडियम मालाचा विचार करता मित्रांनो, मीडियम माल आहे, मीडियम माल चालू आहे दीडशे रुपयापासून तर दोनशे रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले. अशी परिस्थिती मित्रांनो संध्याकाळची परिस्थितीत काही थोडासा बदल आहे, जास्त काही नाही. जे माल थोडेफार कमी आहे ते म्हणजे दुपारी जे माल दोनशे एकवीस, दोनशे अकरा देत होते ते माल थोडे दोनशे एकतीस, एक्केचाळीसपर्यंत देऊ राहिले. याच्या पलीकडे काही दुसरा विषय नाही. आजची परिस्थिती, मंडी परिस्थिती अशी. मित्रांनो, तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव आणि तुमच्याकडे टोमॅटो कधी चालू होणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.